आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जत शहरातील विठ्ठलनगर जिल्हा परिषद मराठी शाळेत विविध कार्यक्रम संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. जत शहरातील विठ्ठलनगर येथील जिल्हा परिषद मराठी शाळा या शाळेमध्ये हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमानंतर लिंबू चमचा व संगीत खुर्ची या स्पर्धा सर्व पा पालकांच्यासाठी घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी अनेक महिलांनी सहभाग या ठिकाणी दाखवला. या स्पर्धा या शाळेमार्फत आयोजित केलेल्या होत्या. या स्पर्धेमध्ये अनेक महिला पालकांनी सहभाग नोंदविला. यावेळी लिंबू चमचा स्पर्धेत सोनाली मोहिते, विद्या मोरे, रुकिरा चव्हाण, प्रियांका भिसे यांचा नंबर आला, तर आशू पात्रुड, सोनाली मोहिते, प्रियांका जाधव यांचा नंबर संगीत खुर्चीमध्ये आला. यानंतर सहभाग नोंदवलेल्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्याध्यापक राजाराम सावंत यांनी केले. यावेळी टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार यांना गोवा राज्यात इन्स्पायर्ड अवॉर्ड मिळाल्याबद्दल त्यांचा यावेळी शाळेच्या वतीने मुख्याध्यापक माननीय राजाराम सावंत यांनी सत्कार केला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व स्वागत मुख्याध्यापक राजाराम सावंत यांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजेंद्र भिसे, सौ पवार मॅडम, सौ कांबळे मॅडम, श्री कोळी सर, श्री यादव सर यांच्यासह अनेक पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मकर संक्रांतीपासून आज शेवटचा दिवस, म्हणजे आज अखेरपर्यंत आपण तिळगुळ कार्यक्रम आयोजित करू शकतोय. आणि योगायोगानं असं वाटलं की महिलांना आपल्या सवड नसते, आपल्या गोरगरीब महिला आहेत या ठिकाणी, आपल्या परिसरामध्ये काही कामाला जाणाऱ्या महिला आहेत, काय म्हणजे सर्व प्रकारचे हर तऱ्हेची सगळी मिसळून आहे, मिक्स आहे सगळी. तर यातूनच मंगळवारचा दिवस आणि रथसप्तमी म्हणून आज थोडी तुम्हालाही फुरसत मिळेल, पुन्हा एकमेकाला गप्पा टप्पा मारायला वेळ मिळेल, चर्चा होईल, विचारांची देवाणघेवाण होईल. आणि त्या निमित्तानं शाळेत का होईना, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, तुझ्या घरात कसं आहे, आमच्या घरात कसं आहे, असं एकमेकांची गप्पा मारत असतात. त्या निमित्तानं एकत्र येऊन तिळगुळ कार्यक्रम आयोजित करावा अशा हेतून आजचा हा मंगळवारचा दिवस निवडला. आणि मंगळवारी बऱ्यापैकी आपल्या परिसरामध्ये सगळ्या नागरिकांना म्हणा, पुरुष आणि महिला सगळेच, एक फुरसतीचा दिवस म्हणून या मंगळवारचा बाजारचा दिवस असो, कामा आज कामाची सुट्टी असते म्हणून आजचा हा दिवस निवडला. या
आता मुला आता बघा, यांचं मी बघते सकाळपासून मुलं सांभाळत सांभाळत बिचारे बसलेत. त्यांचं घर तिथे लांब आहे, तिकडे तंबूत राहतात ते लांब आहे त्यांचं घर. सगळ्यात अगोदर आल्यात त्या, सगळ्यात अगोदर आल्यात की तीन तीन लहान लहान मुलं त्यांना किती त्रास देतात बघते मी. तेव्हा जसं तुम्हाला वाटतं, तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं आम्ही नोकरी करतो, अरे वा त्या मॅडम किती सुखी, खुर्चीवर बसतायत, जाऊन बोलतायत. तसं नाही, प्रत्येक तुम्ही पण तेवढ्याच महत्वाचे, तुम्हाला पण तेवढेच कष्ट आहे, उलट आमच्याहून जास्त कष्ट आहे, तो जास्त कष्ट आहे. आता काही जणी आज इथे हजर राहू शकल्या नाही का, कारण सकाळी आठलाच त्या त्यांच्या त्यांच्या ड्युटीवर गेल्या, त्यांच्या त्यांच्या ड्युटीवर गेल्या. आणि आता आम्ही आलो, आम्ही घरापासून मुक्त झालो तेवढा वेळ. तुम्हाला कायमचं घर गळ्यात असते.
माझे नाव पूजा पांडुरंग सूर्यवंशी, राहणार विठ्ठलनगर. आज मी जिल्हा प्राथमिक शाळा येथे आलेली आहे आणि आज जे शाळेमध्ये आहे हळदी कुंकूचा समारंभ, सो आज खूपच छान वाटतंय. असं कार्यक्रम प्रत्येक वेळेस हरवर्षी घेतलं पाहिजे आणि ह्यासाठी सपोर्ट करायला आम्ही सर्व महिला आहेत आणि टीचर ह्यांना, सगळ्या टीचरांना प्रथम मी खूप सारा धन्यवाद देते, कारण की त्यांच्यामुळे आम्हाला मोटिवेट होतं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही मोटिवेट करतो स्वतःला आणि बस एवढंच बोल.
माझे नाव विद्या प्रदीप मोरे. प्रथम मी इथल्या शिक्षकांना मी धन्यवाद मानते की हा जो कार्यक्रम हळदी कुंकवाचा जो ठेवला आहे त्या स्वरूपातून स सर्व महिलांना एकत्र येता येतं, संभाषण करता येतं आणि झालं तर हे कार्यक्रम ठेवलं ते खूप छान.
मारुती चौगुले. हे शाळेतला कार्यक्रम मला आव बघायचा होता म्हणून मी आले. मला आवड आहे असे कार्यक्रम बघण्याची. धन्यवाद.
माझे नाव मनीषा नितीन साळे. आज मराठी शाळा इथे आम्ही हळदी कुंकूसाठी आलो आहेत. सर्व महिला जमलो आहोत.
सर्व छान वाटतंय खूप, परिसर हे खूप छान वाटतं बघून हे सगळं शाळेतलं. आणि असंच प्रत्येक वर्षी कार्यक्रम घ्यावे शिक्षकांनी, सगळ्या शिक्षकांनी आम्ही प्रत्येक वेळी असं सपोर्ट करू अशी विनंती आहे सगळ्या शिक्षकांना.
माझं नाव प्रियांका गजेंद्र बिसे. तर आज इथे शाळेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आयोजित केलेला आहे. तर सर्व महिलांनी जमा झालेला आहेत. तर छान वाटतं इथं असं कार्यक्रम वगैरे बघायला, करायला, स्पर्धेत भाग घ्यायला.
लक्ष्मी योगेश घोडके. आणि शाळेत ही सगळं हळदी कुकूचा कार्यक्रम केलेला आहे, हा छानच आहे एकदम. आम्हाला आता सारखी यायची संधी भेटायला लागली महिलासनी आणि
आजच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खूपच छान वाटते आणि मनापासून शिक्षकांचं सगळ्यात धन्यवाद करते मी.
माझं नाव अक्षता दत्तात्रय कांबळे, विठ्ठलनगर जतमध्ये राहते. जिल्हा परिषदमध्ये जो काय कार्यक्रम आज घेतला जातो हळदी कुंकवाचा, तो खरंच खूप छान आहे. प्रत्येक शाळेने असा कार्यक्रम घेतला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा ह्याच्यात सहभाग घेऊन चांगला प्रतिसाद भेटला पाहिजे आणि त्यांना चांगले मोटिवेट सुद्धा झाले पाहिजे ते पालक. कारण की काही महिला अशा आहेत की ज्यांना फक्त घर एवढंच माहिती आहे. त्याच्यामुळे जर असे शाळेमध्ये कार्यक्रम होत राहिले तर महिलांना सुद्धा चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील, त्यातून काहीतरी त्या स्वतःचं मनोरंजन सुद्धा करतील. त्याच्यामुळे हा जो काही कार्यक्रम शिक्षकांनी घेतलेला आहे तो खूप छान आहे शिक्षणासाठी, त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you.
कारण ह्या शाळेमध्ये जे मनोरंजन होतं, मुलांना काय काय अपेक्षित असतंय हे सावंत साहेबांना माहीत आहे. त्यांनी आज जे पालकांना बोलून जे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाला जे पालकांचे जे ब- पालक आणि जे लेडीज वगैरे आलेले आहेत त्या कार्यक्रमामध्ये कमीत कमी लोकांनी जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन ह्या कार्यक्रमाला जी शोभा वाढेल तेवढा प्रयत्न करून ह्या कार्यक्रमामध्ये पूर्णपणे आनंद घ्यावा. तसेच ह्या शाळेमध्ये जे मुलांना जे उत्साह मिळतो त्याच्यामध्ये ह्या मुलांना पण त्यांनी प्रोत्साहन देऊन त्यांना ह्या स्पर्धेमध्ये पूर्णपणे सहकार्य करून ह्या स्पर्धाची शोभा वाढवावी हीच मी या सर्वांना पालकांना मी विनंती करतो.
आमच्या शाळेमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम झाला. हळदी कुंकू म्हणजे काय झालंय, आनंदाची देवाणघेवाण झाली. हळदी कुंकवाच्या देवाणघेवाणीबरोबर आनंदाची देवाणघेवाण शिक्षक आणि पालकांमध्ये निर्माण झाली. त्यामुळे पालकांशी आमचे नाते अजून मजबूत व्हायला मदत झाली. ज्या महिला पालक ज्या दिवसभर कष्ट करत असतात, राबत असतात आपल्या कुटुंबासाठी, ज्या होममेकर असतात, त्यांना आज खेळण्याची संधी मिळाली. खेळातून त्यांना आनंद निर्माण झाला, त्यांना शाळेबद्दल प्रेम त्यांचे वाढलेले आहे.
आज आपल्या शाळेत हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता आणि या निमित्तानं आम्ही महिलांचं लिंबू चमचा आणि संगीत खुर्च्या स्पर्धा ठेवल्या होत्या. आम्ही शाळेमध्ये मुलांच्या विविध स्पर्धा घेतच असतो, परंतु पालकांच्या स्पर्धा अशा कधी घेतल्या नव्हत्या आणि आज त्या घेत असताना असा अनुभव आला की पालकांनी अगदी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतला आहे आणि खरंच अशाच प्रकारे सहकार्य त्यांनी आम्ही आमच्या शाळेला कायमस्वरूपी राहावं असं या निमित्तानं मी त्यांना सांगू इच्छितो.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी या उक्तीप्रमाणे स्त्रिया किंवा महिलांची भूमिका आपल्या कुटुंबात, समाजात खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच आम्ही सर्व महिलांना एक सन्मान देण्यासाठी शाळेत हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटप हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचबरोबर त्यांचे मनोरंजन व्हावे, त्यांचा विरंगुळा व्हावा यासाठी लिंबू चमचा स्पर्धा आणि संगीत खुर्ची स्पर्धा या स्पर्धाही आयोजित केल्या. तर अशा प्रकारे महिलांना इथे सहभागी होण्याची, त्यांना उत्स्फूर्तपणे भाग घेण्याची संधी दिली आणि सर्व महिलांनी इथे येऊन म्हणजे मनपूर्वक सहभाग नोंदविला, त्यासाठी खूप खूप सर्वांचे धन्यवाद. आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते स्पर्धक आहेत त्यांचेही खूप खूप अभिनंदन.
आज आमच्या शाळेमध्ये सकाळपासून सर्व महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटप कार्यक्रम, तसेच या कार्यक्रमानंतर संगीत खुर्ची स्पर्धा आणि लिंबू चमचा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तसेच या ठिकाणी आज या विठ्ठलनगर परिसरातील सर्व महिलांनी यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाबरोबरच टी वनचे पत्रकार आदरणीय मनोहर पवार साहेब यांना गोवा राज्याचा इन्स्पायर्ड अवॉर्ड हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचंही आम्ही कौतुक करतोय, त्यांनाही धन्यवाद. असंच आमच्या शाळेमध्ये वर्षभर वेगवेगळे उपक्रम होत असतात आणि या उपक्रमाला विठ्ठलनगर परिसरातील सर्व पालकांची चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य असतं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भिसे साहेब तसेच सर्व सदस्य यांचंही आम्हाला लाख मोलाचं सहकार्य असतं.
शाळेमध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम आयोजित करत असतो. पाठीमागच्या वेळी एक आठवडी बाजार आयोजित केला होता. यानंतर एक छोटी सहल आम्ही आयोजित केली होती. या छोट्या सहलीला सुद्धा पालकांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. सर्व मुलांना चिंचविसावा या ठिकाणी सहलीला पाठवून दिलं. त्या ठिकाणी सुद्धा मुलांनी अगदी मनोरंजन केलं, सहभाग नोंदवला. तसेच आजच्या या कार्यक्रमामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं पालकांचं सहकार्य मिळालं. तसेच संगीत खुर्ची, लिंबू चमचा स्पर्धा यामध्ये सहभाग नोंदवला आणि सर्व महिलांनी या सहभाग नोंदवला आणि या कार्यक्रमाला शोभा आणली. याबद्दल मी शाळेच्या वतीनं सर्व महिलांचं खूप खूप असं कौतुक करतोय, अभिनंदन करतोय आणि मी या ठिकाणी थांबतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.